बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वि. स. खांडेकर यांचे साहित्य बंदा रुपयाप्रमाणे खणखणीत. कुलगुरू डॉ. दिगंबर शिर्के. शिवाजी विद्यापीठात नंदादीप या ग्रंथाचे प्रकाशन. ज्ञानदीप पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ साहित्यिक वि. स. खांडेकर यांचे साहित्य आजही बंदा रुपयाप्रमाणे खणखणीत आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. दिगंबर शिर्के यांनी केले. शिवाजी विद्यापीठातर्फे वि. स. खांडेकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या चर्चासत्रामधील निवडक व्याख्यानाचे नंदादीप या डॉ. रणधीर शिंदे व डॉ. नंदकुमार मोरे यांनी संपादित केलेल्या ग्रंथाचे आज कुलगुरू डॉ. शिर्के यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमात ज्येष्ठ प्रकाशक अनिल मेहता, डॉ. सुनीलकुमार लवटे आणि राम देशपांडे प्रमुख उपस्थित होते. कुलगुरू डॉ. शिर्के म्हणाले, खांडेकर यांच्या सुवर्णस्मृती वर्षाचा आरंभ हा या ग्रंथाच्या प्रकाशनाने होत आहे, याचा आनंद वाटतो. या निमित्ताने पुढील वर्षभरात विद्यापीठाच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात यावे, यासाठी मराठी विभागाने पुढाकार घ्यावा, अशी सूचना त्यांनी केली. कार्यक्रमाचे स्वागत डॉ. रणधीर शिंदे यांनी केले. कार्यक्रमास कुलगुरू डॉ. विलास शिंदे यांच्यासह इतिहास अधिविभाग प्रमुख डॉ. अविनाश पाटील, इंग्रजी अधिविभाग प्रमुख डॉ. Prabhanjan Mane, डॉ. Nilambari Jagtap, डॉ. Datta Machale, डॉ. Sukhdev Ekal, Ravi Londhe यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रकाशन समारंभापूर्वी शिवाजी विद्यापीठाच्या वि. स. खांडेकर स्मृती ग्रंथालय येथे खांडेकर यांच्या 49व्या स्मृती दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास कुलगुरू डॉ. शिर्के यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला.